नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणींना, ताईंना, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. तर मी lifestyle janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप आनंदात जावो. तर मी आता Sunday ला बघा फ्रीडम पार्कमध्ये आले बघा, benglore मधील freedom park आहे. आणि जाताना सुरुवातीला तुम्हाला दिसला असेल बघा, तर दोन्ही बाजूंना अशा स्टॅच्यू आहेत, म्हणजे वकील होते, पोलीस होते, कैदी होते. तर हे पूर्वीचं इथं जेल होतं, तिथंच म्हणलं तुम्हाला दाखवावं पूर्वी कसं जेल होतं, म्हणजे रिअलमध्ये जेल होतं पूर्वी इथं. आता जेल वगैरे नाही, फक्त अशा मोठ्या एवढ्या भिंती आहेत ना, म्हणजे जशा राजवाड्याच्या भिंती असतात बघा खूप मोठ्या, तशा भिंती होत्या. कारण की कैद्यांना म्हणजे कैदी पळून जाऊ शकतात, त्यामुळे एवढ्या मोठ्या भिंती. आणि आता काय केलेलं आहे, तिथं पार्क बनवलं आहे, म्हणजे लोकांना बघण्यासाठी मनोरंजन तेवढंच म्हणून छान. आणि इथं खरोखर पूर्वी म्हणजे जेल होतं बघा, ते आता इथं जेल हटवलं. इथं काय झालं, काय प्रॉब्लेम काय माहीत नाही, पण आता इथं हटवलेलं आहे, इथं नाही आता जेल. फक्त आता इथं झाडे वगैरे खूप छान मस्त केले आहेत, म्हणजे जे कोणी येतील त्यांना बसण्यासाठी वगैरे खूप छान पार्क बनवलं आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही, हे जेल होतं बघा पूर्वी. भिंती बघू शकता किती मोठ्या आहेत, परत खोल्या आहेत बघा, खोल्यांवरती सुद्धा नंबर आहेत. आणि जे कैदी बसलेले आहेत त्यांचे कपडे बघू शकता, टोप्या, कपडे आणि कशी बसलेले आहेत बघा हुबेहूब. मी जेव्हा पहिल्यांदा benglore ला बघायला आलेले ना, त्यावेळेला मला वाटलं खरोखरच दिसतात ते, अगदी हुबेहूब दिसत होतं. कसे स्टॅच्यू आहेत बघितले तुम्ही, आणि अगदी हुबेहूब वाटत होतं. म्हणजे त्या खोल्यासुद्धा नंबर होते, त्यांच्या कपड्यांवरती नंबर होते, हे सगळं त्यांनी केलेलं होतं स्टॅच्यूमधून. आणि नंतर मग इकडं व्यायामसाठी सुद्धा आहे बघा, मुलांना खेळायसाठी हे आहे, पाठीमागे झोका, घसरगुंडी हे आहे फ्रीडम पार्कमध्ये benglore मधील. तुम्ही जरी टाईप केलं ना यूट्यूबला असू दे किंवा benglore Freedom Park, नाहीतर गुगलला जरी रिसर्च केलं तरी तुम्हाला भेटेल बघा तिथल्या काय काय गोष्टी आहेत त्या बघण्यासारख्या. जे काही मला जमतं ते तुमच्याबरोबर मी शेअर करते. तर म्हणलं की तेवढंच थोडं म्हणलं मुलांना खेळायलासुद्धा होईल. रोज कसं होतं, घरातच असतात पोरीसुद्धा, त्यांचंसुद्धा रुटीन तुम्हाला सांगितलंच की रोज शाळा धावपळ त्यांच्यासुद्धा मागं असते. तर एका दिवशीसुद्धा असं त्यांना फ्रीडम मिळावा, म्हणजे फ्रीडम पार्कमुळं, त्यामुळेच आलेलं आहे बघा. आणि छान वाटत होतं, पोरी खेळत होत्या, म्हणजे त्यांची एक्सरसाइजच एक प्रकारे होत होती. किती त्यांच्या चेहऱ्याकडे बघून असं खुला होता बघा त्यांचा चेहरा. रोज कसं होतं, घरातच असतात, शाळा रुटीन हे ठरलेलंच आहे. मानसिक त्रास मला वाटतं मुलांनासुद्धा होतच असतो, डिप्रेशनमध्ये मुलं गेल्यासारखी होतात, नुसता अभ्यास अभ्यास होत असतो. आणि मागं त्यांच्या पण किरकिर असतेच मला वाटतं, धावपळ वगैरे, अभ्यासाची किरकिर. मग त्यातून मग थोडंसं म्हणलं की चला आपण जाऊया फ्रीडम पार्कला, तुमच्याबरोबर शेअर पण करता येतील तेथील जे जेल वगैरे कसं होतं, कैदी कसे होतात. तर हा व्हिडिओ बघा कसा वाटला तुम्हाला, आवडल्यास व्हिडिओला माझ्या नक्की सबस्क्राईब करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये माझे व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. तर हे बघा कसं खेळ चाललेला, तिला तर अजिबातच भीती वाटत नव्हती.
तर म्हणलं की म्हणजे पोरांना सुद्धा तेवढाच खेळायला, त्यामुळं म्हणलं फ्रीडम पार्कमध्ये जाऊया. आणि इथं बघू शकता खूप छान असं इकडं तिकडं बाजूला झाडं होती आणि हिरवळ पसरलेली होती सगळीकडं. आणि इथं कसं होतं, 6च्या दरम्यान का कितीच्या बघा वॉचमॅन बाहेर हकलतोय, ठेवत नाही पार्कमध्ये. कारण की आणि ज्या गरोदर बायका आहेत बघा त्यांनासुद्धा ह्या पार्कमध्ये किंवा लहान छोटी मुलं असतील त्यांनासुद्धा ह्या पार्कमध्ये आलं की म्हणते ती काहीतरी आजार वगैरे पडतात. तर कुणास ठाऊक म्हणजे जे त्याचं माइंडवरती आहे किंवा काय खरोखरच आहे रिअल माहीत नाही. पण इथं पूर्वी जेल होतं, कैदी होतात, म्हणजे कोणी मेलेलं कोणी काय काय माहीत कोणाचा कसा आत्मा आहे वगैरे. आणि इथं माझं चालेल बघा रील्स मी बनवायचे होते, त्यामुळे इथं म्हणलेलं थोडंसं व्हिडिओ शूट करूया. कारण की आपलं सुद्धा आपण लहान वयातच लग्न झालं की लहान वयात मुलं होतात आणि जबाबदारी पडते अंगावरती आणि आपण सुद्धा स्वतःला वेळ देऊ शकत नाही आणि आपण सुद्धा लहान व्हायला वाटतं मला वाटतं. कारण की काय आहे तेव्हा म्हणजे आपलं पूर्णच म्हणजे लहान पोरांकडं त्यांच्याकडं घरातली जबाबदारी ही तिकडंच पूर्ण दिवस जात असतो. त्यामुळं एका दिवशी तरी बाहेर पडायला काही हरकत नाही मला वाटतं. आणि इथं बघा ज्यूस वगैरे प्यायचं म्हणलं जाताना घरला, आणि आलेलो फ्रीडम पार्कमधनं बाहेर आणि जाताना म्हणलं ज्यूस पिऊनच घरी वगैरे जाऊया. तर इथं ज्यूस घेतलेला बघा आणि चकुलीच्या हातामध्ये तिचं ती पीत होती. तर असा हा व्हिडिओ होता माझा Sunday चा, फार मोठा नाही छोटासाच आहे. तर कसा वाटतो तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि इथली कैदीसुद्धा मी तुम्हाला दाखवलेले आहेत, किती छान वगैरे त्यांना नंबर वगैरे घातलेले आहेत. तर चला भेटते पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.